बीडमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली असून दोन शिक्षकांनीच एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय पवार आणि प्रशांत खटावकर असं या शिक्षकांचं नाव असून बीड शहरात असलेल्या याच उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये ते खाजगी क्लासेस घेतात आणि हीच अल्पवयीन मुलगी या खाजगी क्लासेसमध्ये नीटची तयारी करत होती. त्या ठिकाणी क्लासरूममध्येच तिच्यावर अनेक वेळा अत्याचार झाल्याची तक्रार तिने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेनंतर बीडच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आता खळबळ उडाली आहे. या परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आल्याचं आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. रात्रीचं विजय पवार आणि प्रशांत खटावकर जे आहेत त्यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे आणि या घटनेचाच निषेध करण्यासाठी आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी आता काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याच शैक्षणिक संकुलासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. अगदी सकाळपासूनच घोषणाबाजी करत हे सामाजिक कार्यकर्ते या परिसरामध्ये दाखल झाले होते. फरार असलेल्या या दोन्ही शिक्षकांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. काय नेमकं त्यांचं आंदोलन आहे आणि बीडमध्ये सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसे प्रकार सुरू आहेत जाणून घेऊया त्यांच्याकडून. ताई, कशा पद्धतीचं आंदोलन तुम्ही करताय?
आम्ही गेले दोन ते तीन तासापासून इथं ठिय्या आंदोलन करून बसलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक पेशाला काळिंबा फासणारी बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत घृणास्पद अशी ही घटना घडलेली आहे. अल्पवयीन मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे, खरं तर जी अल्पवयीन मुलगी आहे तिला ज्या प्रकारे छेडछाड होत होती या या संस्थेचे किंवा या संस्थापक अध्यक्ष ज्यांना म्हणावं लागेल असे विजय पवार आणि त्यांच्यासोबत असलेले प्रशांत खटावकर हे दोन शिक्षक वृंद, ह्या शिक्षक वृंदावरती आपण पूर्वी म्हणत होते नऊ महिने मुलगी पोटात सुरक्षित नाही, पण आता शाळेत, कॉलेजमध्ये, समाजात पोरगी कुठं सुरक्षित आहे? जे मायबाप रोजंदारी करून इथं त्यांची पटेल तेवढी फीस भरून क्लासेसला पाठवतात, आठ आठ नऊ नऊ तासाचा या ठिकाणी क्लासेस घेतले जातात, त्या क्लासेसमध्ये मुलगी सुरक्षित असती या भावनेने आईवडील बाहेर काम करतात आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचे जर अत्याचार होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस पोलीस प्रशासनाचं आम्ही अभिनंदन यासाठी करू की त्यांनी काल तात्काळ पोक्सोचा गुन्हा दाखल केला, परंतु हे दोन जे आरोपी आहेत, हे आरोपी जे बाहेर पळालेले आहेत किंवा फरार आहेत, तर यांना जे कोणी सहकार्य करत असतील यांचे सगळे मोबाईल पाहावे, त्यांचे सी डी आर काढावे, यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांना सगळ्यांना चौतीसमध्ये घ्यावं आणि त्यांना सुद्धा सह आरोपी करावं. सगळ्यात त्याहीपेक्षा त्याच्यानंतर फास्ट ट्रायल कोर्टामध्ये हे मॅटर चालावं आणि त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. लवकरात लवकर जोपर्यंत या ठिकाणी त्या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत या ठिकाणी असे ठिय्या आंदोलन आहे. मागे तुम्ही पाहत असाल या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. यानंतर ह्या मुलांचा शैक्षणिक वर्ग सुरू झालेला आहे आणि त्यांच्या मनावरती अशा पद्धतीचे वाईट परिणाम होत असेल तर त्यांचं भविष्य हे अंधारात येत आहे या शिक्षकांमुळं. त्यामुळे या शिक्षकांना जोपर्यंत बेड्या पडत नाहीत तोपर्यंत विद्यार्थ्यांची, पालकांची, समाजाची मानसिकता बदलणार नाही.
ताई, काय सांगताल तुम्ही की पालकांनी, शिक्षक जर अशा असे गैरकृत्य करत असतील तर पालकांनी कुणाच्या भरोशावर आपल्या पालक मुलांना क्लासेससाठी पाठवायला?
हे जे काही इथं झालेलं आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युली जे गुरु आहेत ते एका पाल्याचे जे से काय म्हणतो आपण, एक दुसरे एक पालक म्हणून बघतो. पण जर समजा मुलांसोबत शैक्षणिक ह्याच्यामध्ये जर अशा गोष्टी होत असतील तर आज या समाजात वागताना प्रत्येक माणसाला एक भीती आहे की आपलं पाल्य सुरक्षित आहे की नाही. आपण गुरु म्हणजे एक दे पालकाप्रमाणे मानल्यानंतर आपले मुलं त्यांच्याजवळ सिक्युअर आहेत असा आपण विचार करतो. पण हे जे काही इथं गोष्ट झालेली अतिशय निंदनीय आहे आणि हे जे कोणी आरोपी आहेत त्यांना एक शिक्षाही झालीच पाहिजे, अटक झालीच पाहिजे.
तर निश्चितच या सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडल्यानं बीड पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. कॅमेरामन मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, लोकाशा टीव्ही, बीड.